संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज 77 दिवस पूर्ण होत आहेत आणि मस्साजोगचे गावकरी आणि देशमुख कुटुंबीय उद्या अन्नत्याग आंदोलन करणार आहे. याच्या अगोदर भाजपा आमदार सुरेश धस यांनी भेट घेतली, मनोज जरांगे पाटलांनी भेट घेतली. मात्र माझ्यासोबत आज धनंजय देशमुख आहेत, उद्या आंदोलन करणार आहेत. नेमके आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे आणि काही तोडगा निघाला का मी त्यांना बोलणार आहे. आणि भाऊ, आज घटनेला 77 दिवस पूर्ण होतात, गावकरी पुन्हा एकदा आक्रमक होतात आणि उद्या अन्नत्याग आंदोलन असणार आहे.
हा, उद्या अन्नत्याग आंदोलन आहे 25 तारखेपासून. गावकरी आणि मी कुटुंबियाकडून आम्ही असं आंदोलन करत आहोत. परंतु आज SP ऑफिसहून निरोप आहे की एक अर्धा तास SP office म्हणजे कावत साहेब असतील, पांडकर साहेब असतील आणि केजचे PI Patil साहेब असतील, यांच्यासोबत गावातलं जे शिष्टमंडळ आहे त्यांना भेटीसाठी बोलवलं आहे. मग त्यातून या आंदोलनावर काय तोडगा निघतोय, ज्या काही मागण्या आहेत त्या कशा म्हणजे पूर्ण करता येतील यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. म्हणून दुपारी येथील शिष्टमंडळ हे SP ऑफिसला जाणार आहे.
म्हणजे उद्याच्या अन्नत्याग आंदोलनावरती मस्साजोगचे गावकऱ्यांचं शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेणार आहे.
हा, त्यांनी निरोप दिलाय, त्यानुसार त्यांची भेट घेण्यासाठी दुपारी जाणार आहे. मग त्यावर ज्या 8 मागण्या आहेत त्याच्यात कशा पूर्ण करता येतील हे यावर साहेब बोलतील, यावर चर्चा होण्याची शक्यता आहे.
धनुभाऊ, आंदोलनाला काही तास शिल्लक उरलेले आहेत. कोणत्या कोणत्या मागण्यांवरती तुम्ही ठाम आहात, कोणत्या मागण्या तुम्ही समोर ठेवून आंदोलन करणार आहात?
सरकारी वकिलांची नियुक्ती त्याच्यातली मागणी आहे. कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे त्याला त्वरित अटक करण्याची आणि त्याच्यानंतर हे जे खटला आहे आपला तो अंडर ट्रायलमध्ये चालण्याची, अशा एक 8 प्रकारच्या मागण्या आहेत विविध, त्या पूर्ण करण्यासंदर्भात हे उद्याचं आंदोलन आहे आणि ते गावकऱ्यांनी म्हणजे गावकरी करणार आहेत आणि मी त्यात सहभागी असणार आहे.
नक्कीच एक दुसरी एक बाब समोर आलेली आहे. ज्यावेळेस आरोपींना अटक करण्यात आली किंवा आरोपींना शोध घेण्यात आला त्यावेळेस जो बालाजी तांदळे आहे त्याची गाडी वापरल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे पोलिसांनी.
हा, काल त्याचं पत्र पण आपल्याकडे आलेलं आहे, पण त्याच्यात त्याचा उल्लेख नाही, गाडीचा उल्लेख आहे.
गाडीचा.
हा, त्याचं नाव वगैरे कुठं कशात त्याच्यात नाही. तरी आज SP साहेबांना आम्ही ते विचारणार आहोत की नाव नसताना मग हा फिरला कसं काय? हा जर आरोपीला आदर्श मानत असेल तर ह्यांनी आरोपी शोधताना आरोपी पळवण्यावर पण काम केलं असेल किंवा आरोपीला प्रत्येक गोष्टीची माहिती देत राहिला असेल, अशी दाट शक्यता आहे आणि त्याच्यात नाव नसल्यामुळं ही शक्यता नाकारता येत नाही.
आज शिष्टमंडळ भेट घेणार आहे, शिष्टमंडळासोबत तुम्ही असणार आहात का?
हा, मी जाणार आहे सोबत, स्वतः मी असणार आहे आणि शिष्टमंडळातील लोक.
नक्कीच उद्याच्या अन्नत्याग आंदोलनाच्या अगोदर मस्साजोगचे गावकऱ्यांचं शिष्टमंडळ त्याचबरोबर धनंजय देशमुख सोबत असणार आहेत. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची ते भेट घेणार आहेत. त्यांना भेटीसाठी पोलीस अधीक्षकांनी बोलवलेलं आहे. भेटीमध्ये जर तोडगा निघाला तर उद्याच्या आंदोलनावरती पुन्हा ते भूमिका घेणार आहेत. मात्र आज तरी उद्या आंदोलन होणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.